आकांक्षित जिल्हा कार्यक्रमाच्या अंतर्गत शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा भालेर या शाळेला भेट दिली. त्यांनी शाळेमध्ये सुरू असलेल्या विविध शैक्षणिक उपक्रमांची माहिती घेतली आणि त्याबद्दल समाधान व्यक्त केले. राज्यमंत्री सेठ यांनी टेक्नोशाळा फाउंडेशनच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेल्या डिजिटल स्मार्ट क्लासरूमची पाहणी केली. शिक्षक श्री मयूर ठाकरे यांनी डिजिटल क्लासरूमच्या शैक्षणिक प्रक्रियेमध्ये होणाऱ्या प्रभावी वापराबद्दल सविस्तर माहिती प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून सादर केली. प्रात्यक्षिकादरम्यान डिजिटल बोर्डवर हाताने किंवा पेनाच्या सहाय्याने सहज लिहिणे आणि पुसणे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए I टूल्सच्या सहाय्याने कोणत्याही विषयाची माहिती मिळवणे तसेच गणिताच्या आकृत्या डिजिटल स्वरूपात तयार करणे याचे सादरीकरण करण्यात आले. माननीय राज्यमंत्री संजय सेठ यांनी शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेश भावसार आणि सर्व शिक्षक वर्गाच्या प्रयत्नांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितले की सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम धरणी धरती मातेला प्रणाम करा. चांगले आरोग्य राखण्यासाठी नियमित योगा आणि व्यायाम करा. अन्न किंवा पाण्याचा अपव्यय टाळा आणि फक्त आवश्यक तेवढेच वापरा. राज्यमंत्री सेठ यांनी विद्यार्थ्यांना प्रार्थना सादर करण्यास सांगितले. विद्यार्थ्यांनी अत्यंत शिस्तबद्धपणे प्रार्थना सादर केली आणि यावेळी राज्यमंत्री सेठ स्वतः विद्यार्थ्यांसोबत प्रार्थनेत सहभागी झाले. या कार्यक्रमादरम्यान विशेष शैक्षणिक प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. टॅलेंट सर्च परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भेटण्याची संधी मिळालेल्या विद्यार्थिनी सलोनी हिचे विशेष कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री कमलाकर पाटील यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रकल्प अधिकारी श्री चंद्रकांत पवार यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी श्री नंदकुमार साबळे, मुख्याध्यापक श्री राजेश भावसार, टेक्नो शाळेचे सीईओ श्री रामेश्वर वाळकीकर, शिक्षण विस्तार अधिकारी श्री वसावे, श्री सोनार, शाळेतील शिक्षक वर्ग, विद्यार्थी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. गोपाल पावरा, धडगाव प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.